की माझ्या असणाऱ्या स्वराज्यातली प्रत्येक स्त्री आणि प्रत्येक पुरुषाच्या अंगावर स्वतःचं अंग ढाकेल एवढं तरी वस्त्र मिळायला हवं, त्याची किंमत राजाला कळावी म्हणून एका वस्त्रावरती महाराज राहिले आणि एका वस्त्रावरती झोपून बघितलं की जो माणूस दिवस रात्र या स्वराज्याची सेवा करतोय तो घरात जाऊन सुखाची निद्रा घेतोय की नाही हे राजाला कळावून महाराजांनी 11 दिवसाचं व्रत केलं. ते हे महाराज होते. तुम्हाला आम्हाला महाराज दिसायला व ऐकायला सोपे वाटतात, पण त्यांनी त्यांच्या 38 वर्षाच्या आयुष्यात काय केलं नाही तुम्हाला आम्हाला कधी कळलं नाही, लक्षात ठेवा. महाराजांचा आज इथे छोटासा क्षण सांगतो आणि थांबतो, कारण मला पुढचं सांगता येत नाही, अंग थरथरतंय पूर्ण. हनुमान जयंतीचा दिवस होता, सकाळी 11चा प्रहर आणि महाराजांच्या राजवाड्यामध्ये महाराज असे आपल्या गादीवरती होते. सगळेजण महाराजांचा कोणी पाय चोळतंय, कोणी हात चोळतंय, कोणी खिडकी खोलून वारा आतमध्ये उन्हाची किरणं येऊ देतंय आणि सकाळचा प्रहर उजळला आणि महाराज येसाजी कंकांचा मुलगा सूर्याजी कंक महाराजांचे पाय चोळत होता. काय करत होते? महाराजांचं पाय चोळत होते. बराच वेळानंतर महाराजांचे डोळे अजिबात खोलत नव्हते, त्यांचं अंग इतकं गरम झालं होतं. कसे बसे डोळे सूर्याच्या किरणांनी खोलले तेव्हा महाराज बोलते, सूर्याजी काय करतोस रे बाबा, कधी आलास तू? महाराज विचारतायत त्यांना. सूर्याजी म्हणतायत, राज रात्रीपासून इथंच बसलोय तुमचे पाय चोळत. महाराज काय बोलले माहितीये का? महाराज बोलले, सूर्याजी तू मगापासून पायाला माझ्या रात्रभर चोळतोयस, मला जाणवत का नाही? महाराज बोलतायत त्या दिवशी सकाळी महाराजांना जाणवत सुद्धा नव्हतं पाय चोळतय सूर्याजी. विचार करा, अशा परिस्थितीत महाराज या रायगडावरती होते शेवटच्या क्षणाला. आणि नंतर 11 वाजता ज्यावेळेला त्यांची जी सेवा करणारी स्त्री होती तिने असं छातीत हात घातला, महाराजांनी आवाज दिला की इथे थोडा घाम आलाय, जरा पुसतेस का? तेव्हा तिने असं कापड घेऊन आतमध्ये हात घातल्यानंतर ती एवढी घाबरली, तिने पटकन हात बाहेर काढला, महाराजांच्या कवड्याची माळ तुटलेली. महाराज विचारतात काय झालं? ती बोलते, राजा तुमच्या गळ्यातली कवड्याची माळ तुटली आहे. काय झाली होती? कवड्याची माळ तुटली होती. महाराज डोळे बंद करूनच विचारतात किती कवड्या वेगळ्या झाल्या? ती बोलते 4च कवड्या. हे ऐकल्याच्या नंतर महाराज त्या याच्यामध्ये बोलतायत की आता मी फक्त 4 घटका शिल्लक आहे. जगातला एकमेव असा राजा आहे ज्याला स्वतःचा मृत्यू दिसत होता, लक्षात ठेवा. ज्याचा जन्म सुद्धा किल्ल्यावरती झाला आणि स्वतःचा देह सुद्धा या किल्ल्यांवरतीच ठेवला, कधी स्वतःचा विचार नाही केला. आणि 4 घटकेनंतर आपला शव, आपला देह, आपलं अस्तित्व या रायगडा आयुष्यभरासाठी ठेवून निघून गेला. ज्या माणसाने आयुष्यभर कवड्याची माळ घातली ना, त्याच्यामुळे आज आपण सोने घालून मिरवतो, लक्षात ठेवा. विसरू नका कधी आयुष्यभर महाराजांना. खूप काही बोलावंसं वाटतं पण नाही बोलू शकत आज इथं. कधी या जागेला विसरू नका फक्त, बस. यांच्यामुळे धर्म टिकलाय. नाही तर आज जी वाईट परिस्थिती निर्माण झाली ना, सगळीकडे हिरवे झेंडे घेऊन फिरतात, याच्यापेक्षा वाईट परिस्थिती झाली असती, तुमचा आमचा जन्म झाला नसता. अख्खी गावाच्या गावं उडवत होती. एखादं शिर्क्याचं कुळ असेल ना, जाधवांचं अख्खं कुटुंबाच्या कुटुंब मारलं जात होतं लहानपणापासून. जर आपला बाप मारला असता, बापाचा बाप मारला असता, तुमचा आमचा जन्म झाला असता का? मग हे उपकार विसरता कसे? नुसतं शिवजयंतीना महाराजांना घेऊन मिरवतात बास. आणि मी मावळा, या गड किल्ल्यांवरती संस्था जीव तोडून काम करतात, मरतात. आमचा या कठीण गडावरती आत्ता काही दिवसापूर्वी आमचा भाऊ गाडीवर नेताना, संवर्धन करून येताना जीवाच्या आकांताने मेला. आम्ही सगळेजण हतबल झालो, कुणाला कळलं पण नाही काय करायचं. किती जण गमवायचे अजून? 10-15 लोक जाऊन गड किल्ल्यांवरती संवर्धनाचं काम करतात, कुठलेही शासन लक्ष देत नाही. तुम्हाला नाही वाटत जाऊन कधी गड किल्ल्यांवर काम करावं, मदत करावं यांना? हे कशाला टिकलं पाहिजे सांगा ना मला. कशाला आलेत गडावरती? हे काळे दगड बघायसाठी? सांगायसाठी खूप वाटते, पण लाजा वाटल्या पाहिजे. स्वतःच्या धर्माचा दगड असून सुद्धा जतन करायला वेळ नाही. प्रत्येकाला स्वतःचं खाजगी आयुष्य पडले, बस नुसता पैसा आणि संपत्ती. डोक्यावर घेऊन जाणार का आपण सगळे? हे आपलं वैभव आहे. उद्या तुमच्या पोरांना, तुमच्या नातवंडांना हे जपणार आहे, तुमचा पैसा नाही जपणार, लक्षात ठेवा. जास्त बोलत नाही तरच थांबतो. जय शिवराय.